जय शिवराय मित्रांनो, योजना एक्सप्रेसवरती आपलं सहर्ष स्वागत आहे. राज्यातील शेतकऱ्यांसाठी सर्वात आनंदाची बातमी आहे. राज्य सरकारने कर्जाविषयी मोठा निर्णय घेतला आहे. या निर्णयामुळे राज्यातील लाखो शेतकऱ्यांना मोठा दिलासा मिळाला आहे. आगामी स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर राज्य सरकारने शेतकऱ्यांना मोठी खुशखबर दिली आहे. याबाबत सविस्तर माहिती जाणून घेऊयात. मित्रांनो, kharip हंगाम 2025मध्ये महाराष्ट्र राज्यात अतिवृष्टी आणि पूर परिस्थितीमुळे मोठ्या प्रमाणात बाधित झालेल्या शेतकऱ्यांसाठी राज्य शासनाने एक अत्यंत महत्त्वपूर्ण निर्णय घेतला आहे. नैसर्गिक आपत्तीमुळे झालेल्या नुकसानीच्या पार्श्वभूमीवर 26 नोव्हेंबर 2025 रोजी सहकार विभागाच्या माध्यमातून एक महत्त्वाचे परिपत्रक निर्गमित करण्यात आले आहे. या निर्णयानुसार नुकसानग्रस्त शेतकऱ्यांच्या सहकारी पीक कर्जाचे पुनर्गठन करण्यास आणि शेतीशी संबंधित कर्जाच्या वसुलीस एक वर्षासाठी स्थगिती देण्यास मंजुरी देण्यात आली आहे. हा निर्णय संकटग्रस्त शेतकऱ्यांसाठी आर्थिक दिलासा देणार आहे. या निर्णयाची अंमलबजावणी करण्यासाठी 10 ऑक्टोबर 2025 रोजी निर्गमित झालेल्या GRचा आधार घेण्यात आला आहे, ज्यामध्ये नुकसानग्रस्त तालुक्यामध्ये सवलती जाहीर करण्याची तरतूद होती. 26 नोव्हेंबर 2025च्या परिपत्रकानुसार राज्यातील बाधित शेतकऱ्यांच्या अल्पमुदत पीक कर्जाचे मध्यम मुदत पीक कर्जामध्ये रूपांतरण करण्यात येणार आहे. त्याचबरोबर शेतीशी निगडीत कर्जाची वसुली एका वर्षासाठी थांबवण्यासाठी राज्यस्तरीय बँकर समितीला आवश्यक निर्देश देण्यात आले आहेत. यामुळे बँकांना आता एक वर्षासाठी पीक कर्जाची वसुली करता येणार नाही. हा निर्णय राज्यातील 29 जिल्ह्यांमधील एकूण 282 तालुक्यांसाठी लागू आहे. ज्यांना शासनाने नुकसानग्रस्त, पूर्णतः बाधित आणि अंशतः बाधित म्हणून घोषित केले आहे, या 282 तालुक्यामध्ये 251 पूर्णतः बाधित आणि 31 अंशतः बाधित तालुक्यांचा समावेश आहे. पालघर, नाशिक, पुणे, सोलापूर, कोल्हापूर, छत्रपती संभाजीनगर, नांदेड, लातूर, यवतमाळ, नागपूर आणि गडचिरोलीसह अनेक जिल्ह्यांमधील हजारो शेतकरी या सवलतीसाठी पात्र ठरले आहेत.
या महत्त्वपूर्ण निर्णयामुळे पूर आणि अतिवृष्टीग्रस्त शेतकऱ्यांना त्यांच्या आर्थिक अडचणीवर मात करण्यासाठी मोठा आधार मिळाला आहे. काही दिवसापूर्वी प्रहार संघटनेचे अध्यक्ष बच्चू कडू यांनी शेतकरी कर्जमाफीसाठी नागपूरमध्ये आंदोलन केले होते. त्यावेळी सरकारने त्यांच्याशी चर्चा करून 30 जून 2026ची कर्जमाफीसाठी डेडलाईन देण्यात आली आहे. याचा अर्थ 30 जून 2026पर्यंत शेतकऱ्यांचा सातबारा कोरा होणार आहे. सरकारच्या या निर्णयावर बच्चू कडू यांनी समाधान व्यक्त करत आंदोलन थांबवले होते. बच्चू कडू यांच्या आंदोलनात राज्यभरातील शेतकरी नेते सहभागी झाले होते. तसेच हजारोंच्या संख्येने शेतकरी सामील झाले होते. शेतकऱ्यांच्या आंदोलनाला यश मिळाल्यानंतर राज्यभरातील शेतकऱ्यांनी आनंद व्यक्त केला होता. त्यानंतर आता राज्य सरकारने शेतकऱ्यांना आणखी एक खुशखबर दिली आहे. यामुळे शेतकऱ्यांचा आनंद द्विगुणित झाला आहे.